असे स्टिचिंग जे तुमचा कॉन्फिडन्स वाढवल. हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हा चाळीस साईजचा blouse आहे. याचा कटिंगचा व्हिडिओ मी काल चॅनलवरती अपलोड केला होता, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने स्टिचिंग दाखवणार आहेत, व्हिडिओ संपूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी मी पाठीमागचे टक्स घेतलेले आहेत, जे पाठीमागचे टक्स आपल्या शोल्डरवरती घ्यायचे आहे. मापाची आवश्यकता नाही, फक्त गळ्याच्या खाली घ्यायचे. या ठिकाणी मी पाठीमागचा टक्स मारून घेतलेला आहे. खालच्या साईडला थोडासा कमी घेतला, कारण इथं पट्टी आपण याच्यातच अटॅच पट्टी आपण ही खालून अशी लावणार आहोत, त्यामुळे इथं जर शिल्लकचं घेतलं तर कमी पडतं. यासाठी खालच्या साईडला थोडंसं कमी घेतलं आणि मधात तिथं जास्त घेतलं या ठिकाणी. आता मी इथं डायरेक्ट शिलाई मारून नंतर इथं तुरपाई करणार आहे. या ठिकाणी मी मागच्या साईडला हुक आणि आयपट्टी बनवणार आहे, तर मध्यस्थी काढला आहे, मधून कट मारला आहे. तर जसे समोरच्या साईडला आपण हुक आयपट्टी बनवतो त्याच पद्धतीनं मागच्या साईडला सुद्धा बनवायची आहे. तर इथं माझी आयपट्टी ही तयार झालेली आहे, जसे समोरून बनवतो त्याच पद्धतीनं बनवलेली आहे. हुकपट्टीसुद्धा बनवून घ्यायची आहे. तर हुका मी नंतर लावणार आहेत, त्यामुळे काय करायचं आहे, शिलाई पूर्ण मारून घ्यायची आहे, कारण पायपिंग आपण अगोदर बनवणार आहोत, नंतर हुका लावणार आहोत. तर इथं माझी हुकपट्टीसुद्धा तयार झालेली आहे आणि अशी एकमेकावरती ठेवून त्यावरती एक शिलाई मारायची आहे. नंतर आपण इथं हुका लावणार आहोत, कारण पायपिंग बनवल्यानंतरच हुका लावणार आहोत इथे. तर तात्पुरताच पॅक करून घ्यायचं. तर बॅक पार्ट हा रेडी झालेला आहे. तर इथं कटोऱ्या घेतलेल्या आहेत मी, कटोरीचे टक्स हे स्टिच करून घ्यायचे आहे. तर बरोबर उंची घेऊन आपला टक्स पॉईंट काढून, टक्स पॉईंट कसा काढायचा मी कटिंग करते वेळेस सांगितलं होता. आणि दोन्ही साईडला कटोरीचे मार्किंग करून व्यवस्थित अशी ड्राफ्टिंग देऊन घ्यायची आहे दोन्ही बाजूला एकसारखी, आणि एक्स्ट्रा जो भाग असेल तो कट करून टाकायचा तुम्हाला वाटलंच तर. तर या पद्धती पद्धतीने मोंढा हा कटोरीला स्टिच करून घ्यायचा आहे व्यवस्थित फिनिशिंग सहित. तर आपल्याला वाटलं आपली कटोरी छान बसली तर राहू द्यायचं, नाहीतर परत आणखीन एक शिलाई मारून घ्यायची, जसे मी व्हिडिओमध्ये मारते. फिनिशिंग वाटली तेव्हाच फायनल करायचं, नाहीतर परत आपल्याला शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित आणि नखानं असं प्रेस करायचं आहे.
बघू शकता कपडा इतका हलका आहे तरी पण एकदम छान अशी आपली कटोरी बसलेली आहे. आणि मापून घ्यायचे बरोबर आपल्या जिथल्या तिथं आला का, आपला टोक व्यवस्थित आला का, जिथून आपण कटोरी जोडतो त्या बाजूपासून.
या ठिकाणी बघा कटोरीला मी इथे क्रॉसपट्टी ही लावून घेतलेली आहे. इथं कपडा कमी असल्यामुळे क्रॉसपट्टी ही डबल लावली नाही, फक्त या ठिकाणी ही पट्टी अटॅच केली आहे. खालच्या साईडला दुमट पट्टीसारखी आहे. आणि या ठिकाणी मी इथे तुरपाई करणार आहे. इथं पण मला एक जोड द्यावा लागला, वरच्या साईडला एक दाब टीप दिली, कारण कपडा हा हलका आहे तरीसुद्धा कपडा हलका असताना सुद्धा ब्लाऊजची फिनिशिंग ही छान आलेली आहे. तर कपडा कमी असेल तर या पद्धतीनं तुम्ही इथे ही पट्टी लावायची खालच्या साईडला, बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी सुद्धा कपडा कमी होता तरी जोड देऊन मी इथे पट्टी तयार केलेली आहे. तर बघू शकता इथं जोड दिसते, तर आज असं आपण ॲडजस्ट करू शकतो. आता समोरचं बाहीचं दाखवते मी तुम्हाला. तर बाहीला सुद्धा इथं कपडा कमी होता, तर या ठिकाणी एवढा दोन इंचाचा कपडा हा एक्स्ट्रा लावलेला आहे मी. इथं काखेच्या भागामध्येच कपडा कमी पडणार होता त्यामुळे. आणि समोरच्या साईडला इथे एक पट्टी अशी, तिथं आपण तुरपाई पट्टी म्हणतो तिला, दोन्ही साईडला असा कपडा लावलेला आहे मी. आणि या ठिकाणी पट्टी येईल. आता आता पुढची स्टिचिंग दाखवते मी याची तुम्हाला.
आणि ते दोन्ही भाग हे माझे कटोरीचे जोडून झालेले आहेत आणि एकमेकावर हुकाने पट्टी जोडून घ्यायची, व्यवस्थित बघून घ्यायचं बरोबर आहे का. कटोरीची गोलाई बघून घ्यायची, आपला जो समोरचा गळा आहे तो कुठं कमी पडतो का, एकसारखा समान आलेला आहे का. ब्लाऊजवरती blouse लावूनसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि या पद्धतीनं टेप घ्यायचं आहे ना, आपल्या जी मोंढ्याची गोल आहे ती बघून घ्यायची आहे, व्यवस्थित आली का. या पद्धतीनं मार्क करून घ्यायचं आहे. आपलं जे मेन फिटिंगचं मार्क आहे ते लगेच करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळून जाईल फिटिंग करते वेळेससुद्धा. आणि अशा फिटिंगने काय होतं, blouse एकदम परफेक्ट बसतं आणि फिटिंगसुद्धा व्यवस्थित येते, कुठेही blouse हे बिघडत नाही. तर बघू शकता हुक आणि आईपट्टी मी मेन जे blouse आपल्याला मापाला आलं होतं ते मी लावून बघितलं आणि बरोबर आलेलं आहे. अर्धा इंच फक्त वरती शिल्लक आहे जे आपल्याला पायपिंग बनवण्यासाठी लागेल. आणि बॅक पार्टसुद्धा असं ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित ते मार्क करून आपल्याला शोल्डर हे फिट करून घ्यायचं आहे, स्टिचिंग करून घ्यायचं आहे. आणि बाह्यासुद्धा एकमेकावरती ठेवून घ्यायच्या. मी बाही अगोदर कटिंग करत नाही, समोरची जी कटिंग असते आपली ती अगोदर करत नाही, नंतर करते. तर दोन्ही बाह्या सरळ एकमेकावरती ठेवायच्या, उलटी साईड ही बाहेरून ठेवायची आहे आणि अर्धा अर्धा इंच समोरच्या साईडला कटिंग देऊन घ्यायची, एकाच साईडला सिंगल वरच्या साईडला फक्त. याने काय होतं, आपलं उलटसुलट होत नाही नंतर कटिंग केल्याने. अगोदर जर कटिंग केली तर आपला गोंधळ होऊन जातो, blouse बिघडायची शक्यता असते. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही ही ट्रिक करायची.
आणि दुसरं म्हणजे आपण जेव्हा बाही जोडतो त्या ठिकाणी पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला दोन्ही मोंढ्यावरती शिलाई मारायची अगोदर blouse परफेक्ट बसतं आणि गळ्यालासुद्धा शिलाई मारून घ्यायची. पायपिंग हे व्यवस्थित येते, छान येते अशी शिलाई मारल्याने आणि गळा हा पसरट होत नाही. शोल्डरच्या मध्यस्थी ठेवूनच बाही फिटिंग करायची आहे. बाहीची फिटिंग ही व्यवस्थित येते. बाही आपल्याला जो बाहीचा कपडा असतो तो कमी पडत नाही आणि व्यवस्थित जिथल्या तिथे येते. आता तुम्ही कोणत्याही साईडनं तुम्ही सुरुवात करू शकता. तर बाही जोडत असताना कधीही सिंगल शिलाई मारायची, डबल शिलाई मारायची आणि एक्स्ट्रा कपडा असला तो कटिंग करून टाकायचा. व्यवस्थित खालचा कपडा बघूनच शिलाई मारायची. एखाद्या वेळेस कपडा एकमेकामध्ये अटकू शकतो. एकमेकात ठेवून बघायचा आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा. दोन्ही साईडला याच पद्धतीने बाह्या जोडायच्या आहे. तर मी इथं मी दीड इंचाची पट्टी घेतली गळा गळ्यासाठी. आता इथं उरेपसाठी मला कपडा नव्हता, यामुळे काय करायचं, ज्या ठिकाणी गोलावा आकार येतो त्या ठिकाणी छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहे. डबल फोल्ड करून घ्यायचं एकमेकावरती. इथं कटिंग करायची आवश्यकता नाही आहे तुम्हाला. अशी पायपिंग एकदम परफेक्ट बसते. पायपिंगचा स्पेशल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता की पायपिंग कशी बनवता येते आपल्याला कमी कपड्यातसुद्धा. तर इथं पायपिंग ही रेडी झालेली आहे आणि आता फिटिंग करायची. वरच्या साईडला जे मी समोरची उजवी साईड असते तिथे शिलाई मारून घ्यायची अगोदर आणि मेन फिटिंगचं माप घेऊन घ्यायचं. तर फिटिंग ही आपली मोंड्यामध्येच आपली मेन फिटिंग असते. बाईची, मोंड्याची आणि खालची कमरेची या तीनच फिटिंग असतात आपला. त्या फिटिंग या करून घ्यायच्या आहे. व्यवस्थित सरळ अशी फिटिंग आली पाहिजे आपली. शिलाई फक्त छोटी घ्यायची आणि सरळ घ्यायची, वाकडी तिकडी घ्यायची नाही. आणि बघू शकता तुम्ही जिथल्या जिथं आपली शिलाई आलेली आहे एकदम फिनिशिंग सहित आलेली आहे. दोन्ही बाजू एकदम परफेक्ट आलेले आहेत. इतका साधा blouse पीस असताना सुद्धा इतका छान असा परफेक्ट blouse आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.